दोन दिवस अगोदरच मी शर्करादी चालू केली होती आणि आईचे डॉक्टर आहेत अंधेरीला, त्यांनी मला, आईने सांगितलं की तिथे त्यांनी शिबिर लावलं आहे शुगरचं चेकिंगसाठी, तर तू ये म्हणून. आई पण तिथे होती, मी पण गेले, माझी मावशी वगैरे पण आम्ही गेलो. पण जाताना मला घाटकोपरला चक्कर आली. मुलगा होता, मग मुलाला घेऊन मी कशी बशी उतरले गर्दीतून, दहा पंधरा मिनटं थांबले, थोडी गोळी खाल्ली, त्याला सांगितलं चॉकलेट आण, पाणी वगैरे प्याले, बरं वाटल्याच्या नंतर मी पुन्हा गेले. मग त्यांनी पहिलं माझं H B A one C केलं, शुगर टेस्ट नाही केली. H B A one C माझी फोर्टीन पर्सेंट होती, Fourteen percent होती, एवढी हाय लेवलला होती.
Fourteen percent. बापरे.
मग त्यांनी मला त्यांच्या गोळ्या दिल्या, म्हणजे टॅबलेट पण चालू केली त्यांनी. बोलतात तुम्ही इन्सुलिन तीन टाईम घ्या, टॅबलेट पण मी देतो ती पण घ्या. मग थोड्या वेळाने मी बाहेर आले, ई सी जी काढायची होती म्हणून, आणि आईला म्हटलं आई मी ते गोळ्या पण आणल्या आहेत ज्या चालू केल्यात त्या, मला डॉक्टरांना त्या दाखवायच्या आहेत. म्हणून मी त्या पुन्हा गेले आतमध्ये आणि म्हटलं सर मी या गोळ्या आत्ताच चालू केल्यात, आज कालचा पूर्ण दिवस गेला आणि परवा रात्रीपासून मी सुरू केली. ते बोलले हरकत नाही, ते डॉक्टर खूप चांगले आहेत. ते म्हणाले हरकत नाही, तुम्हाला ज्याने बरं वाटतं ना, माइंड तुमचं ज्याने चांगलं वाटतं, मन जे एक्सेप्ट करतं ना ते तुम्ही खा, ह्या गोळ्या पण घ्या आणि हे पण घ्या, ह्याचा याच्यावरती काही इफेक्ट होत नाही. त्या डॉक्टरांनी असं मला नाही म्हटलं की कचऱ्याच्या डब्यात टाका. बाकीचे डॉक्टर सरळ बोलले असते की तुम्ही सरळ मेडिसिन आहे ते आयुर्वेदिक फेकून द्या, ह्याच गोळ्या घ्या. ते म्हणाले नाही तुम्ही घ्या. मी त्या घेतल्या, आले घरी पुन्हा आणि त्या गोळ्या पुन्हा कंटिन्यू केल्या, आठ दिवस घेतले. त्यानंतर माझी शुगर तीन वेळा आहे ना झोपेतच एकदम डाऊन झाली, नव्वद ऐंशी. मिस्टरांनी मला थोडी साखर दिली सकाळी सकाळी, उठायलाच व्हायला नाही मला. मग ते माझ्याकडे मशीन आहे ते मी च्या-, त्याच्यावरती चेक केलं त्यांनी. मग ती माझी इन्सुलिन होती ना ऐंशी होती उपाशी पोटी. पुन्हा रँडमली रात्री मी चेक केली तेव्हा पण तेवढीच होती. डॉक्टरांना दोन तीन दिवस सतत त्या म्हणाले घरी गेल्याच्या नंतर चेक करूनच तुम्ही जेवायचं, जेवणाच्या आधी चेक करायची शुगर. मी चेक करायची तीन दिवस कंटिन्यू चेक केली तर माझी शुगर डाऊनच होती. डॉक्टरांना फोन केला, म्हटलं मला चक्कर येते, तीन दिवस माझी डॉ-, शुगर एवढी एवढी आहे. ते म्हणालेले मला रिपोर्ट आठ दिवसाचा सांगा. मग मी ती लिहून ठेवायची, त्यांना तीन दिवसांनी सांगितलं. ते म्हणाले एक काम करा, इन्सुलिन तुम्ही एकच टाईम घ्या आणि तुमच्या गोळ्या चालू ठेवा. मग मध्ये त्यांनी ज्या गोळ्या चालू केल्या होत्या टॅबलेट दुपारी खाण्यासाठी तीही बंद केली. आठ दिवस सतत केल्याच्या नंतर पुन्हा फोन केला, म्हटलं सर असं असं आहे, आता मला शुगर म्हणजे एकदमच नॉर्मल आहे, काय करू? ते म्हणाले इन्सुलिन तुम्ही आता पंधरा पंधरा घेत होते, पंधरा सकाळी, दुपारी दहा, रात्री पंधरा घ्यायची अशी होती ना. मग त्यांनी फक्त आता आठपर्यंत आणली आहे ती. आठ पंधरा एकदमच बंद करू नका, हळूहळू आपण ते बघून आता तीन महिन्याचा कोर्स कंप्लीट झाला की H B A one C पुन्हा आपण चेक करू. आता एकदम नॉर्मल आहे. दुसरी माझ्या आईला आत्ता जे पुन्हा प्रोडक्ट लॉन्च झालं ना प्रो शर्करादी वगैरे, ते पण आईला दिलं, आईचं तर एकदमच बंद झालं.
अरे वा.
हं?